धुळ्यात निलंबन झाल्यानंतर अकोल्यात आलेले भूमी अभिलेख उपअधीक्षक पंकज पवार दुसऱ्यांदा निलंबित झाले आहे. त्यांनी अकोल्यातील 14,000 प्रॉपर्टी कार्डमध्ये बेकायदेशीरपणे हेराफेरी केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. पवारच्या विभागीय चौकशीचे आदेश पुण्यातील जमाबंदी आयुक्तांनी दिले आहे. धुळ्यात नगर भूमापन अधिकारी पदावर असताना पंकज पवार यांनी जिल्हाधिकाऱ्यांचा अधिकार वापरून अनेक भूखंड क्षेत्र वाढवून रग्गड पैसा कमावल्याच्या तक्रारी झाल्या होत्या. चौकशीअंती त्यात तथ्य आढळून आल्याने पवारचे निलंबन करण्यात आले होते. त्यानंतर पंकज पवार अकोला येथे उपअधीक्षक भूमी अभिलेख या पदावर कार्यरत होते. मात्र त्या ठिकाणीही त्यांनी धुळ्याचा फंडा वापरून अमाप पैसा कमविण्यास सुरुवात केली. तेथेही तक्रारी झाल्यानंतर सुमारे 3.5 महिन्यापासून त्यांच्या या कारनाम्याची चौकशी सुरू होती. या चौकशीअंती तब्बल 14,000 प्रॉपर्टी कार्डमध्ये बेकायदेशीर फेरफार केल्याचे आढळून आले आहे. त्यामुळे पुण्याचे जमाबंदी आयुक्त आणि भूमी अभिलेख संचालक डॉक्टर सुहास दिवसे यांनी पंकज पवारांच्या निलंबनाचे आदेश काढले. त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जाण्याची शक्यता व्यक्त होत आहे. धुळ्यातून निलंबन झाल्यानंतर 1 जून 2023 पासून पंकज पवार यांची अकोला येथे उपअधीक्षक भूमी अभिलेख या पदावर नियुक्ती करण्यात आले होते. अकोल्यातील काही प्रॉपर्टी धारकांचे प्रॉपर्टी कार्ड ऑनलाईन करताना कॉपी पेस्टमुळे आडनावात चुका झाल्या होत्या. त्यामुळे नागरिकांना अडचणी येत होत्या. म्हणून वरिष्ठांनी त्या चुका दुरुस्त करण्यासाठी 155चे अधिकार पवाराला दिले होते. या चौकशीअंती पंकज पवारने अकोला येथे तब्बल 14,000 प्रॉपर्टी कार्डमध्ये बेकायदेशीरपणे फेरफार केल्याची गंभीर बाब समोर आल्याचे समजते. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल होतो काय हे पाहण्यासारखे असेल.